म्हसरूळ पोलिसांच्या माहितीनुसार फिर्यादी अनिता चंद्रकांत साळवे, वय वर्ष पंचवीस, राहणार शांतीनगर, मखमलाबाद, nashik, हिची मैत्रीण आरोपी युगंधरा सागर हिरेमठ, राहणार कसबे वणी, तालुका दिंडोरी, हल्ली मुक्काम कर्नाटक, बिदर, वयवर्ष अठ्ठावीस, हिने व तिची आई राजश्री किशोर गायकवाड या दोघींनी संगनमत करून हिरेमठ हिच्या पतीने तिच्या आईला उसनवार दोन लाख रुपये दिले होते. ही रक्कम परत करण्यासाठी आरोपी युगंधरा हिरेमठ ही फिर्यादी साळवे यांना भेटण्याच्या बहाण्या करून तिच्या घरी मुक्कामाला आली. त्यानंतर दोघी मैत्रिणीमध्ये सुखदुःखांच्या गप्पा रंगल्या. त्यानंतर दोघी जणी झोपण्यासाठी गेल्या. त्यावेळी फिर्यादी साळवे यांनी त्यांच्या गळ्यातील एक लाख छप्पन हजार सातशे एकोणसाठ रुपये किमतीची व अडीच तोळे वजनाची सोन्याची पट्टीत गुंतलेली सोन्याची पोत काढून ती किचन रूममध्ये काचेच्या बरणीत ठेवली. ही बाब झोपेचे नाटक केलेल्या आरोपीने रेमतीने पाहिले. त्यानंतर फिर्यादी साळवे या गाढ झोपेत असताना आरोपी रेमट हिने किचन रूममध्ये प्रवेश करून काचेच्या बरणीमध्ये ठेवलेली सुमारे एक लाख छप्पन हजार सातशे एकोणसाठ रुपये किमतीची सोन्याची पोत आरोपींच्या पतीने तिच्या आईला उसनवार दिलेले दोन लाख रुपये भेटण्यासाठी लबाडाच्या इराद्याने घरातून चोरून नेले. हा प्रकार दिनांक सात एप्रिल दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास घडला होता. या प्रकरणी म्हसरूळ पोलीस ठाण्यात युगंधरा हिरेमठ व राजश्री गायकवाड यांच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस हवालदार गवारी हे करीत आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.